हे उष्णता कमी करण्यासाठी किंवा एखाद्याचा ताप कमी करायचा असेल तर ही भाजी खा खाली जाते. तसेच याच्यामध्ये जास्त प्रमाणात हे असते भांगुरणीचं हे असते बघा. आणि बघा हे आपल्याला, आणि ही भाजी का अशी उन्हाळ्यात कधी नसते, ही पावसाळ्यातच असते भाजी मित्रांनो. नसलं उमले ना अजून,
बरं का व्हिडिओ
उमले का?
काय रे वेगळी भाजी.
नमस्कार मंडळी, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आपण एक अशी भाजी बनवणार आहोत, एक एक नंबर अशी भाजी आहे ती, तिचं गुणधर्मच ना एक नंबर खतरनाक आहेत. तर मंडळी ही भाजी म्हणजे भांगुरणीची भाजी, तर आपल्या इकडे या भाजीला भांगुरणीची भाजी म्हणतात आणि विदर्भ किंवा खानदेश या साईडला हिला कजेरा कजेराची भाजी अशी म्हणून ओळखलं जातं. तर बघू ही भाजी कशी असते. आणि ही भाजी आपण आता ह्या रा इथं रान आहे बाजूला, तर ह्या रामा रानामध्ये आपल्याला ती भाजी भेटते. तर ह्या भाजीचं मुख्यतः म्हणजे याचे आयुर्वेदिक उपचार, आयुर्वेदिक उपयोग इतके खतरनाक आहेत ना आणि इतके उपयोग आहेत ना. तर बघू आपण ह्या व्हिडिओमध्ये भाजी कशी तोडायची आणि पूर्ण रेसिपी आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया या आजच्या व्हिडिओला. तर मंडळी बघा इथं आपल्याला इथं ते भांगुरणीचं झाड आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे हे भांगुरणीचं हे असते बघा. आणि बघा हे आपल्याला ना हे असं कवळं कवळं आपल्याला घ्यायचं आहे. ही कवळी पानात ना हे हे बघा ही कवळी आपण पानात तोडणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये ना कंटिन्यू तुम्ही राहत जा आणि कमेंट पण करीत जा, कारण का आम्हाला पण समजेल.
हे बघा, इथं पूर्ण ही भांगुरणीची भाजी. तर अशा प्रकारची ही भाजी असते. तर पुढं बघू आता आपण ही कशी हे करायची, म्हणजे रेसिपी बघू आता पुढच्या पुढं जा. थांबा एक मिनिट. आपल्याला उमट ठेवायची भाजी आपल्याला आता धुवून घेतले, धुवून उमट ठेवायची. आई जा काढ बरं. नसलं उमले ना अजून?
बघा व्हिडिओ
उमले का?
काय रे वेगळी भाजी.
हम्म. तर बघा किती आता मस्त झाले आपले उमवले भाजी आता याची. तर याचा उपयोग आहे ना, तर यामध्ये ज्या मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन ए सी मोठ्या प्रमाणात आढळतात, त्यामुळे ही भाजी खाली जाते. आणि ही भाजी मुख्यतः याच्यामध्ये भेटते, आपल्या आदिवासी भागामध्ये भेटते. तर आता आपल्याला ही भाजी चिरायची. आता ही उमावली आता आपण भाजी.
पितळी आण ना, पितळी पितळी घेऊन ये होय.
इकडून जा.
तर मंडळी ही भाजी म्हणजे जास्त उष्णता ह्या उष्णता कमी करण्यासाठी किंवा एखाद्याचा ताप कमी करायचा असेल तर ही भाजी खा खाली जाते. तसेच याच्यामध्ये हे पाणी पण चांगलं असेल का त्याचं? नाही बघा, हे पाणी चांगलं असेल, येऊन टाकायचं पाणी. वास येतो जरा, दरब दरब वास येते. तर बघा, हे आता अशी करायची. तर शांत बस ना. हे बघा, हा पूर्ण याचा रस काढून घ्यायचा एका साईडला. हा असं आधी स्वच्छ धुवून नंतर उकळी म्हणजे उमवायची जरा आणि नंतर मग पिळायची आणि मग नंतर चिरायची. हा धर, तसाच धर, तसाच धर.
कुठलाय? हम्म, मस्त झालं.
आधी आपण आहे ना कांदा भाजून घेणार आहे. कांदा आहे ना बिना तेल टाकून भाजायचा, जेणेकरून टेस्ट चांगली होते यांना.
तसं तेल टाकायचे नाही म्हणून.
टाकू का मसाला?
हम्म टाक मीठ. आहे का मीठ इथं?
हम्म.
हा,
त्याच्यात मसालाच नाही सध्या.
थोडीशी हळद, थोडासा मसाला. हे सगळे आपले घरी बनवलेले मसाले आहेत, घरगुती मसाले. आणि चवीनुसार मीठ टाकायचे. आता थोडासा मसाला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. बघा किती मस्त असं दिसतंय का नाही. तर ही खरं खरं सांगायचं मला ना, ही एक नंबर भाजी आहे, आयुर्वेदिक भाजी आहे. कोणाला माहीत नसेल तर ज्याला माहीत नसेल त्याने ना व्हिडिओ बघा पूर्ण, कशी करायची, कशी कुठं असते. तर आता आपण टाकणार आहोत. टाकू आहे हां हां. तर ही आता अशी आपली भाजी टाकायची. आणि ही भाजी का अशी उन्हाळ्यात कधी नसते, ही पावसाळ्यातच असते भाजी मित्रांनो.
त्यांच्या फुलांची पण भाजी खाते. हम्म.
याच्या फुलांची पण भाजी करतात. आता जरा मी काही दिवसांनी, मी आता भाजी खुडली ना, काही दिवसांनी त्याला फुलं लागतील, अशी सफेद निळसर फुलं असतात, त्याची भाजी करतात.
झाकण ठेवू.
थोडा टाइम झाकण ठेवायची.
उतर आता.
वास तर इतका एक नंबर येतो ना मित्रांनो, वाटलं नव्हतं का इतकी एक नंबर भाजी होईल. आपण जरा थोड्या प्रमाणात आणली त्याच्यामुळे लई थोडी झाली भाजी आपली. पण तुम्ही अशी भाजी ट्राय करू शकता, भांगुरणीची भाजी. आणि याला तिकडे विदर्भात खानदेशात याला काय म्हणतात रे, कजेरा, कजेराची भाजी अशी म्हणून बोललं जाते विदर्भ, खानदेश, छत्तीसगड साईडला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद बरं का.